काय करत आहात, काय बघत आहे? वेळ ही कधी कोणासाठी थांबणार नाही. प्रत्येक गोष्ट वस्तू थांबेल, पण वेळ कधीच कोणासाठी थांबणार नाही. वेळ मोफत आहे तर आहे, तुम्ही टाइम खरेदी करू शकत नाही. एक वेळ गेली ना, ती कधीच परत येऊ शकत नाही. जर तुम्ही या व्हिडिओ बघत असाल तर मी गॅरंटीने सांगेल की time is equal to money. आपण टायमाला कॉपराईट करत असतो. जर पैशाची वेळ आली की आपण खूप विचार करतो. जर आपण 50 रुपये खर्च केले तर आपण खूप विचार करतो, परंतु विषय वेळेचा येतो तर वेळेच्या बाबतीत आपण का विचार करत नाही? कारण आपल्याकडं भरपूर वेळ, आज करू उद्या करू, एका आठवड्याने करू, एका महिन्याने करू, एका वर्षाने करू, संपूर्ण जीवन पडलेलं करण्यासाठी आपल्याला पैसे कमी असतात, म्हणून आपण पैशाला जास्त किंमत देतो, पण वेळेला आपण किंमत देत नाही. तुम्हाला वाटते ना टाइम भरपूर आहे, तर तुमच्यासारखे बेवकूफ कोणीच नाही. तुम्ही भ्रमात राहत आहे. गौतम बुद्ध सांगित होते की मनुष्याची सर्वात मोठी ही असेल ती भरपूर वेळ आहे. ज्या व्यक्तींना वाटते ना की वेळ पैशापेक्षा मोठा आहे, तर ही चुकीचं आहे. पैसापेक्षा वेळ ही मोठी आहे. वेळ हे पैशापेक्षाही मोठी आहे. एक पैसा कमवता येईल, वेळ कधीही कमवता येणार नाही. वेळेला कोणीच विकत घेऊ शकत नाही. पत्ते सर्वांना समान वाटतात, तशी वेळ सर्वांना सारखी वाटली आहे. प्रत्येक व्यक्तीला 24 घंटे दिले आहेत. किरात करता रेलंडो वेळ सर्वांकडे सारखीच वेळ आहे. व्याज टायमामध्ये तुम्हाला ॲडजस्ट करणे आहे. कोण किती योग्य वापर करू शकत आहे. मार्क्स बर्कस टीटी वापर इलॉन मस्क 365 दिवस काम करतात, तर एक दिवस सुद्धा सुट्टी घेत नाही. परंतु जिंदगी दुसऱ्यासाठी वेळच मिळणार नाही आहे. छोट्या मजा सुद्धा त्याच जेवण जमवून ठेवते, छोट्या मुंग्या सुद्धा त्याच्यासाठी जेवण ठेवून ठेवते. त्यांना अडचणीच्या वेळेस साठवलेले अन्न त्यांना कामा येईल, म्हणून या मुंग्या स्वतःसाठी अन्न हे उन्हाळ्यामध्ये गरमीच्या दिवसामध्ये पूर्ण करतात. पावसाळ्यात आपला करतात, कारण त्यांना माहिती आहे की आता जर आपण अन्न जमा केले तर आपल्याला पावसाळ्यामध्ये उपाशी राहावे लागेल. 24 घंटे तुमच्या जीवनामध्ये झालेले आहे.
सकाळी उठल्यानंतर सर्वात अगोदर स्वतःला सांगा की आजच्या दिवसाचा एक सेकंद सुद्धा मी वाया नाही घालणार. स्वतः बदला, नाही तर वेळ तुम्हाला बदलेल. स्वतः बदलेत की ठीक आहे, जर वेळेने तुम्हाला बदलले तर खूप दुःख होईल. टाइम इम्पॉर्टंट नाही आहे, पण वेळ सारखी दुनिया चीज कोणचीच नाही. वेळेला प्राधान्य द्या. जसे पैसे एखाद्या गलत गोष्टीमुळे डुबून जातात, तशी चुकीच्या ठिकाणी आपण वेळ वाया घालतो तर जीवन संपूर्ण बुडून जात, वाया जाईल, संपूर्ण जीवन तुमचं बर्बाद होईल. म्हणून वेळ वाया न घालवा मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय एकलव्य, जय भारत. जर तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ आवडत असेल त्या त्या व्हिडिओ मी बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. जय.